वारीचा परतीचा प्रवास सुरुवात. वारीच्या मुख्य प्रवासात वारकरी एकत्र येतात, ओवी म्हणतात, अभंग गातात, एकमेकांना मदत करतात. पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनाने अनेकांची मनोवांछित इच्छा पूर्ण होते. परंतु आषाढी एकादशीचे दर्शन झाल्यावर वारीचा परतीचा प्रवास सुरू होतो. या प्रवासाला परतीची वारी असेही म्हटले जाते. परतीच्या वारीत वारकऱ्यांच्या मनात समाधान, विरह आणि पुन्हा भेटण्याची आशा या तिन्ही भावना एकत्र मिसळलेल्या असतात. विठ्ठलाच्या भेटीने मिळालेल्या आनंदाचा उरलेला झरा आणि आता विठ्ठलापासून दूर जाण्याची खंत या दोन्ही भावना त्यांच्या चेहऱ्यावर उमटतात. भावनिक गुंतवणूक. 1. समाधान आणि कृतज्ञता. वारीच्या प्रवासात आलेल्या अडचणी, कष्ट, उन्हाळा, पाऊस, उपासमार हे सगळं सहन करून अखेर विठ्ठलाच्या चरणी पोहोचल्यावर वारकऱ्यांच्या मनात समाधानाची भावना असते. विठू माझा सोबती या भावनेने ते भारावून जातात. परतीच्या प्रवासात या समाधानाची आठवण त्यांना पुढील वर्षी पुन्हा वारी करण्याची प्रेरणा देते. 2. विरह आणि ओलावलेली मन. पंढरपूर सोडताना पुंडलिक वरदा हरिविठ्ठल चा गजर मंदावतो. विठ्ठलाच्या मूर्तीला शेवटचं नम्र वंदन करताना अनेक वारकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. पुन्हा कधी भेटशील विठ्ठला, असा प्रश्न त्यांच्या मनात उमटतो. हा विरह, हा ओलावा त्यांच्या भक्तीला अधिक गहिरा करतो. 3. नवीन उमेद आणि संकल्प. परतीच्या प्रवासात वारकरी आपल्या आयुष्यातील चुका, अपराध आणि त्रुटी यांचा विचार करतात. विठ्ठलाच्या सान्निध्यात मिळालेल्या सकारात्मक ऊर्जेने ते नवीन संकल्प करतात, आता पुढच्या वर्षी अधिक चांगलं जगायचं, अधिक भक्ती करायची, अधिक सेवा करायची. ही उमेद त्यांच्या जीवनाला नवी दिशा देते. सामाजिक आणि आध्यात्मिक पैलू. वारी फक्त वैयक्तिक भावनांचा प्रवास नाही, तर ती एक सामाजिक चळवळ आहे. परतीच्या प्रवासात वारकरी आपल्या गावाकडे, कुटुंबाकडे, आपल्या रोजच्या आयुष्यात परततात. पण त्यांच्या मनात विठ्ठलाच्या भेटीने मिळालेली शांती, एकता आणि प्रेम घेऊन जातात. 1. समाजात भक्तीचा प्रसार. वारीतून परतताना वारकरी आपल्या गावात, समाजात विठ्ठलभक्तीचा, संतांचा संदेश पोहोचवतात. सर्वांना प्रेम द्या, मदत करा, अहंकार टाळा, हा संदेश ते आपल्या वर्तनातून दाखवतात. 2. आध्यात्मिक परिवर्तन. वारीच्या प्रवासात वारकऱ्यांना स्वतःला ओळखण्याची, आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळते. परतीच्या प्रवासात ते या आध्यात्मिक परिवर्तनासोबत आपल्यात नवे विचार, नवे दृष्टिकोन घेऊन जातात. वारीतील आठवणी आणि कथा. वारीच्या परतीच्या प्रवासात अनेक आठवणी तयार होतात. कोणाच्या पायाला फोड आले, कुणी पावसात भिजला, कुणी भुकेलेपणाने चालत राहिला, कुणी अनोळखी वारकऱ्याला मदत केली, या सगळ्या आठवणी त्यांच्या मनात घर करून राहतात. 1. सहवासाची गोडी. वारीत बनलेल्या मैत्री, सहवास आणि प्रेम या आठवणी परतीच्या प्रवासात वारकऱ्यांना भावूक करतात. पुन्हा पुढच्या वर्षी भेटू या आशेने ते एकमेकांचा निरोप घेतात. 2. संतांची शिकवण. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ यांच्या अभंगांची, ओव्यांची गोडी वारकऱ्यांच्या ओठांवर राहते.
त्या अभंगांचा अर्थ, त्यातील तत्त्वज्ञान त्यांच्या मनात खोलवर रुजलेलं असतं. पालखी सोहळ्याचा परतीचा प्रवास. पालखी सोहळ्याचा परतीचा प्रवासही तितकाच भावनिक असतो. पालखी सोबत चालणारे दिंडीचे सदस्य विठ्ठलाच्या भेटीने भारावलेले आता पुन्हा आपल्या गावात परततात. पालखीच्या स्वागतासाठी गावात उत्सव साजरा होतो. पण त्यामागे पुढच्या वर्षी पुन्हा विठ्ठल भेटेल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो. वारकऱ्यांच्या मनातील भावना. वारीच्या परतीच्या प्रवासात वारकऱ्यांच्या मनात खालील भावना दाटून येतात. कृतज्ञता, विठ्ठलाच्या कृपेने यात्रा पूर्ण झाली, याबद्दल मनापासून धन्यवाद. विरह, विठ्ठलापासून दूर जाताना वाटणारा हुरहुर. आशा, पुढच्या वर्षी पुन्हा वारी करण्याची उमेद. प्रेम, विठ्ठलाच्या भक्तीने मिळालेलं प्रेम, जे आपल्या कुटुंबात आणि समाजात वाटायचं आहे. संकल्प, आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा नवा निर्धार. वारीचा परतीचा प्रवास एक आत्मानुभव. वारीचा परतीचा प्रवास हा केवळ चालण्याचा प्रवास नाही, तर तो आत्म्याचा, मनाचा आणि भावनांचा प्रवास आहे. विठ्ठलाच्या भेटीने मिळालेलं समाधान, विरहाची हुरहुर आणि पुन्हा भेटण्याची आशा या सगळ्या भावना एका वेगळ्या उंचीवर पोहोचतात. वारीतून परतताना वारकरी आपल्या आयुष्यात नवे रंग भरतात. त्यांच्या मनात संतांची शिकवण, विठ्ठलाची भक्ती आणि समाजासाठी काहीतरी करण्याची उमेद असते. म्हणूनच वारीचा परतीचा प्रवास हा भावनिकदृष्ट्या अत्यंत समृद्ध, गहिरा आणि अर्थपूर्ण अनुभव आहे. निष्कर्ष. वारीचा परतीचा प्रवास हा वारकऱ्यांसाठी एक भावनिक पर्वणी असते. विठ्ठलाच्या भेटीने मिळालेलं समाधान, विरहाची वेदना आणि पुन्हा भेटण्याची आशा या सगळ्या भावना त्यांच्या मनात दाटून येतात. या प्रवासात मिळणारी आध्यात्मिक ऊर्जा, सामाजिक एकता आणि वैयक्तिक परिवर्तन हेच वारीच्या परतीच्या प्रवासाचं खऱ्या अर्थाने सार आहे. वारी संपली, पण भक्ती संपत नाही. विठ्ठलाच्या भेटीने मिळालेल्या प्रेरणेने वारकरी आपल्या आयुष्याला नवी दिशा देतात. म्हणूनच आषाढी वारीचा परतीचा प्रवास हा केवळ चालण्याचा प्रवास नसून तो भावनांचा, आत्म्याचा आणि जीवनाचा प्रवास आहे. हरिपाठ, अभंग, ओवी आणि विठ्ठलभक्तीच्या गजरात वारीच्या परतीच्या प्रवासात प्रत्येक वारकरी आपला विठ्ठल मनात घेऊन परततो आणि पुढच्या वर्षी पुन्हा पुंडलिक वरदा हरिविठ्ठल म्हणत भक्तीच्या या अखंड प्रवासाला नवा आरंभ देतो.